राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांसाठी रणनीतिक तयारी जोरात सुरू आहे. निवडणुकीच्या आधीच पक्षांच्या बैठका, गटराजकारण आणि जागा पक्की करण्याचे प्रयत्न वेगाने चालू झाले आहेत. सत्ताधारी महायुतीच्या आंतरिक घडामोडींमुळे युद्ध मैदानावरच गदारोळ पाहायला मिळतोय. काही भागात शिंदे गटाला भाजपकडून दबाव आणला जात असल्याचे आरोपही समोर येत आहेत आणि अनेक ठिकाणी उमेदवार निवडीतील तणावामुळे गती रोखली गेल्याचे चित्रही समोर येत आहे. या सर्व कारणांमुळे शिंदे गटाचे नेते म्हणतात की त्यांना सत्ताधारकांकडून वैयक्तिक व संस्थात्मक पातळीवरच टोचण्याचे प्रयत्न होत आहेत. या पार्श्वभूमीवर राजकीय रंगभूमी आता अधिकच आव्हानात्मक बनली आहे. लोकांच्या अपेक्षा, गटातील समंजसपणा आणि रणनीती या तीनही गोष्टींचा पुढील काळात निर्णायक परिणाम दिसून येणार आहे. अशातच आता भाजपकडून आम्हाला संपवण्याचा प्रयत्न होत असल्याची खदखद शिंदे गटाच्या नेत्यांनी व्यक्त केली आहे. नेमकं प्रकरण आहे तरी काय, सविस्तर बोलूयात, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. नमस्कार, मी प्रथमेश, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. Eknath Shinde यांनी शिवसेनेतून बंडखोरी करताना स्पष्टपणे आरोप केला होता की त्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसकडून शिवसेनेला संपवण्याचे प्रयत्न सुरू होते. हाच मुद्दा मांडत त्यांनी महाविकास आघाडी सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. मात्र काही वर्षांनंतर आता सत्ताधारी महायुतीतही तसंच चित्र पुन्हा उभं राहिल्याचं दिसतंय. भाजपसोबत सत्तेत असतानाही शिंदे गटावर दबाव आणला जात असल्याची चर्चा रंगत आहे. शिवसेनेला राजकीय दृष्ट्या कमी लेखण्याचे, जागा वाटपात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची नेत्यांच्या मनात खदखद आहे. म्हणजेच ज्या कारणावरून शिंदेंनी एकेकाळी बंड केलं तेच वास्तव आता त्यांच्या स्वतःच्या गोटात पुन्हा दिसू लागलं आहे. शिवसेना नेते आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत नुकत्याच झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणनीती ठरवण्यात आली. या बैठकीत भाजपसोबतच्या युतीबाबत नाराजीचा सूर स्पष्टपणे उमटल्याची माहिती समोर आली आहे. नाशिक, नागपूर, अमरावती आणि औरंगाबाद या विभागातील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आगामी निवडणुका स्वबळावर लढवण्याची तीव्र इच्छा व्यक्त केल्याचेही सूत्रांकडून समोर येत आहे. शिवसेना शिंदे गटाच्या अनेक कार्यकर्त्यांना वाटतंय की युतीमुळे पक्षाची ओळख आणि ताकद कमी होत आहे. त्यात भर म्हणून भाजपकडूनही स्वतंत्र तयारी सुरू असल्याची आणि काही ठिकाणी शिंदे गटावर राजकीय कुरघोडी केली जात असल्याची चर्चा आहे. त्यामुळे महायुतीतील एकजूट ही केवळ नावापुरतीच राहिल्याचे स्पष्ट संकेत या बैठकीनंतर मिळत आहेत. या बैठकीत सहभागी झालेले आमदार आणि जिल्हाप्रमुखांनी भाजप आणि राष्ट्रवादीबाबतचा रोष स्पष्टपणे व्यक्त केला. मित्रपक्षांकडून युती धर्माचा फज्जा उडवल्याची तक्रार अनेकांनी केली. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीतीलच काही पक्ष प्रतिस्पर्धी उमेदवारांना संधी देत आहेत, प्रवेश देत आहेत असा आरोप करण्यात आला. यामुळे शिवसेनेच्या अस्तित्वालाच गालबोट लागेल अशी भीती उपस्थित करण्यात आली. काही पदाधिकाऱ्यांनी तर थेट कैफियत मांडतच सांगितलं की आम्हाला आमच्या मतदारसंघातच संपवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नंदुरबारमधील एका शिवसेना आमदाराने तर स्पष्ट शब्दात सांगितले की पक्षातीलच काही माजी पदाधिकारी आता भाजपसाठी काम करत आहेत. त्यांनी आपल्याच घरात झारेतील शुक्राचार्य वाढले आहेत असा थेट इशारा देत नेत्यांचे लक्ष त्या अंतर्गत कारस्थानांकडे वेधले. या सर्व घडामोडींमुळे महायुतीतील अंतर्गत मतभेद आता उघडपणे डोकावू लागले आहेत. शिवसेना शिंदे गट आणि भाजप युतीबाबत अद्याप अधिकृत किंवा ठोस भूमिका जाहीर झालेली नाही. ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, मीरा भाईंदर, उल्हासनगर, वसई विरार आणि भिवंडी या महत्त्वाच्या नगरपालिकांमध्ये युतीचा तिढा कायम असून दोन्ही पक्ष स्वतंत्र मोर्चेबांधणी करत असल्याचे स्पष्ट चित्र आहे. ठाण्यात संजय केळकर आणि नवी मुंबईत गणेश नाईक यांच्यासारखे वरिष्ठ भाजप नेते उघडपणे भाजप स्वतंत्रपणे निवडणूक लढवेल अशी वक्तव्य करत आहेत. यामुळे शिवसेनेनेही खबरदारीचा उपाय म्हणून स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या तयारीला वेग दिल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. महायुतीतील या स्थानिक स्तरावरील मतभेदांचा फटका थेट संपूर्ण युतीला बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अनेक ठिकाणी विरोधकांना या अंतर्गत गोंधळाचा राजकीय फायदा होऊ शकतो अशीही चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर झालेल्या बैठकीत नेत्यांनी स्पष्ट मत मांडले की हा तिढा आता फक्त तीनही पक्षांच्या प्रमुख वरिष्ठ नेत्यांच्या थेट चर्चेतूनच सुटू शकतो. समन्वय समितीच्या बैठकांमधून काहीच निष्पन्न होणार नाही. त्यामुळे वरिष्ठ नेतृत्वाने हस्तक्षेप करून ठोस तोडगा काढावा अशी मागणी पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली. लवकरच कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र विभागांच्या बैठका होणार असल्या तरी त्या विभागांमधील जिल्ह्यांमध्येही परिस्थिती फारशी वेगळी नसल्याचे दिसून येत आहे. स्थानिक स्तरावर युतीबाबत गोंधळ, नाराजी आणि अविश्वासाचे वातावरण कायम आहे. मुंबई वगळता राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी यांच्यात मतभेद अजूनही तीव्र आहेत. जागा वाटप, नेतृत्वावरचा प्रभाव आणि स्थानिक पातळीवरील गटबाजी या सर्व कारणांमुळे वातावरण तापलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या बैठकीत हे मतभेद मिटवणे हे तिन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांसाठी मोठे आव्हान ठरणार आहे. राजकीय समीकरणे सांभाळत युती टिकवायची की स्वतंत्र मार्ग निवडायचा या प्रश्नावरच आता पुढील निवडणुकांचे चित्र अवलंबून राहणार आहे. eknath shinde यांच्या शिवसेनेला मित्रपक्ष संपवण्याच्या मार्गावर आहे असं तुम्हाला वाटतं का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.